नमस्कार. काल आपण उर्मिला कादंबरीमधील पहिला चॅप्टर मिथिला याचा पहिला भाग ऐकला. आता आज ऐकूया दुसरा भाग. राजा जनकांना राज्यकारभारासह शिकार, कृषी, वनविहार अशा अनेक गोष्टींची आवड होती. त्यांना ज्या उपक्रमात सहभागी व्हावेसे वाटत असे त्यामध्ये ते आवर्जून सहभागी होत असत. प्रातस्मरणानंतरच राजा जनकांची स्वारी शेताकडे निघाली. काही सेवक आणि सुरक्षेकरता मोजके सैनिक सोबत घेऊन ते शेतात पोहोचले. शेताच्या एका टोकापासून नांगरणी करत दुसऱ्या टोकापर्यंत जाताना राजा जनकांना एका बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी चौफेर नजर फिरवली तरी त्यांना केवळ नांगरलेली काळी जमीनच दिसत होती. कोठेही शेतमजूर काम करत नव्हता. क्षणभर मागे पाहिल्यावर त्यांना केवळ त्यांचे काही सेवक आणि सैनिकच दिसले. मग बाळाच्या रडण्याचा आवाज कुठून येत आहे? या शेतात एखादा नवजात शिशु कसा हरवला असेल? ते बाळ आहे तरी कुठे? या प्रश्नांच्या उत्तरांचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी बाळाच्या आवाजाच्या दिशेने पावले टाकली व शेताच्या काठावर त्यांना एक नवजात कन्या दिसली. त्या कन्येच्या अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते. सकाळी सूर्याचा प्रकाश कोवळा असला तरी त्या लहानशा डोळ्यांना त्रास देत असल्याने व सकाळचा गार वारा शरीराला झोंबत असल्याने रडणाऱ्या त्या कन्येची राजा जनकांना दया आली. त्यांनी तिला कडेवर घेतले. तोवर सेवक आणि सैनिक तिथे धावत आलेच. ही कन्या कुणाची आहे? कोणत्या क्रूर दाम्पत्याने कन्येला आमच्या शेतामध्ये सोडून पळ काढला आहे? हिच्याकडे जरा पहा. अंगावर एक साधा कपडाही नाही ठेवता आला का त्यांना? ही कन्या इथे आली तरी कशी? महाराज, मी कालही शेताची राखण करत होतो. मला रात्रीपर्यंत कोणी इथे आलेले दिसले नाही, सेवक म्हणाला. याचा अर्थ मध्यरात्री कुणीतरी हिला इथं सोडलं असेल. मध्यरात्री शेतात येऊन कुणी या बाळाला इथे ठेवले असेल असेही मला वाटत नाही, कारण 3 प्रहरानंतर ही बालिका निरोगी राहिली नसती. आत्तापर्यंत हिच्या अंगात ज्वर चढला असता किंवा हिला शुद्धही राहिली नसती. प्रातकालपासून मी इथंच आहे. प्रातकालपासून मी कुणाला शेतात फिरताना पाहिले नाही. महाराज जनक म्हणाले, तुझ्या बोलण्यातही तथ्य आहे. मात्र या बालिकेला कुणीच ठेवले नाही तर ही इथे आली तरी कशी? महाराज, आज्ञा असल्यास मी माझे निरीक्षण तुम्हाला सांगू? सांग. या बालकाकडे पाहावे. ही बालिका सुदृढ आणि तेजस्वी वाटत आहे. ही एखाद्या सामान्य बालिकेप्रमाणे दिसत नाही, तर हिच्या स्वर्णिम कातळीमुळे आणि किंचित मोठ्या बाहूंमुळे ही कुणी देवकन्या असावी अशी शंका माझ्या मनात येत आहे. सेवक हरिहर्षाने अंदाज व्यक्त केला. हे तू काय बोलत आहेस हरिहर्ष? देवता त्यांची कन्या आमच्या शेतात का ठेवतील? महाराज, यामागे काहीतरी ईश्वरी संकेत असू शकतो. हिचे भविष्य माझी शंका योग्य किंवा अयोग्य ठरवेल. राजा जनकांनी त्या बालिकेला काही क्षण निरखून पाहिले.
सेवकाच्या सांगण्यानुसार खरोखरच तिची त्वचा तेजस्वी आहे हे जनकांना जाणवले. या बालिकेचा सांभाळ करण्यासाठी कुणीही सिद्ध नसल्याचे पाहून ते म्हणाले, राजाच्या नात्याने मी या बालिकेचा पिता आहेच, मात्र हिचे पालनपोषण करण्याचे उत्तरदायित्व सुद्धा आता माझे आहे असे मी समजतो. नांगरणी करताना ही बालिका मला धरणीच्या कृपेनेच सापडली असे समजून मी हिचे नाव सीता असे ठेवत आहे. महाराज, राज्याला या बालिकेच्या रूपात पहिली राज्यकन्या प्राप्त झाली हे पाहून मला अतिशय आनंद झाला. अंगरक्षक अग्निधर म्हणाला. होय महाराज, आज्ञा असल्यास मी राजप्रसादात जाऊन ही मंगलवार्ता सर्वांना सांगतो व आनंदोत्सवाची तयारी करतो, हरिहर्ष म्हणाला. थांब अग्निधर, ही वार्ता आम्ही स्वतः राजप्रासादात जाऊन घोषित करू. राजा जनकांच्या मनातही आनंद ओसंडून वाहत होता. कित्येक मासांपासून त्यांनी पितृत्वाची ओढ लागली होती व आता सीतेच्या रूपाने त्यांच्या पितृत्वाला पहिले अंकुर फुटले होते. अद्याप निपुत्रिक असणाऱ्या जनकांना सीतेच्या रूपात पहिली कन्या प्राप्त झाली. राजा जनक सीतेला राजप्रसादात घेऊन आले. त्यांनी शेतामध्ये घडलेला प्रकार महाराणी सुनयनेला सांगितला व त्या दोघांनी परस्पर संमतीने सीतेला दत्तक घेण्याची घोषणा राजसभेत केली. मिथिलेत सर्वत्र हर्षोत्सव साजरा झाला. शेतामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पहिला सूर्योदय पाहणाऱ्या या अनाथ कन्येचे प्रारब्ध पहिल्या दिवसापासूनच उजळले. नांगरणी दरम्यान त्या अनाथ कन्येला कडेवर घेताना राजा जनकांना कुठे ठाऊक होते की या कन्येला इतिहासाने अजरामर करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराणी सुनयना त्यांच्या कक्षामध्ये स्वतः शृंगार दर्पणात बघत होत्या. त्या भोजनाची तयारी कितपत झाली आहे हे बघण्यासाठी निघण्यापूर्वीच महाराज जनक त्यांच्या कक्षात उपस्थित झाले. जनकांच्या डोळ्यातील अश्रू पाहून सुनयनेला अत्यंतिक आश्चर्य झाले, कारण बहुधा प्रथमच त्यांनी पतीच्या डोळ्यामध्ये दुःखाचे जलबिंदू पाहिले होते. त्या त्वरित जनकांजवळ गेल्या व त्यांना सावरत शय्यासनाकडे नेले. जनकांनी मन मोकळे करत सुनयनास म्हटले, देवी, आज सीतेने असे काही शब्द उच्चारले की मी माझ्या मनात अतिशय दुःखद विचारांनी प्रवेश केला. प्रथमच अशा दुःखाची अनुभूती झाली ज्यामुळे तू माझ्या डोळ्यात अश्रू बघत आहेस. सीतेने असे असभ्य वर्तन केलेच कसे? वडिलांच्या समोर कसे आणि किती बोलावे याचे भान तिच्यासारख्या शीलवान कन्येला राहू नये. नाही नाही नाही, आपल्या सीतेने कोणतीही मर्यादा ओलांडली नाही. माझे मन अपमानित अथवा लज्जित होऊन दुःखी झाले नाही, तर भावनाविवश होऊन द्रवले आहे. देवी, सीता आणि उर्मिला कधी विवाहयोग्य झाल्या हे मला समजलेच नाही. त्या दोघींच्या बालसुलभ आणि मनमोहक रूपाकडे पाहून माझे मन मोहित होत होते. मी आजही त्यांना लहानच समजत होतो, पण आज मला वर्तमानाची जाणीव झाली. देवी, वर्तमान आणि भविष्य अत्यंत दुःखदायी आहे. जनकांच्या हुंदक्यांमुळे सुनयनेचे डोळेही अश्रूंनी भरले. नाथ, तुम्ही असे कोड्यात बोलल्यावर मला नेमका प्रसंग कसा कळणार? अशा कोणत्या दुःखामुळे आपल्या डोळ्यात प्रथमच एवढे अश्रू दाटले आहेत?
सीतेने आणि उर्मिलेने विवाहाचा विषय काढताच माझे मन द्रवले. मी त्या दोघींच्या डोळ्यातले अश्रू मुळीच बघू शकलो नाही व त्यामुळे माझ्या मनालाही सावरू शकलो नाही. बघता बघता या दोघी मोठ्या झाल्या. आता यांच्या विवाहाची वेळही समीप आली आहे. त्यानंतर आपण काय करायचे देवी? त्यानंतर एकांत कसा सहन करायचा? मला माझ्या विवाहाचा दिवस आठवत आहे. तेव्हा माझ्या वडिलांसह माझा असाच संवाद झाला होता. आयुष्य किती वेगाने पुढे जाते पहा. आज मी एक माता आहे व काही दिवसातच माझ्या मुलींना निरोप देणार आहे. आयुष्यात कधीच येऊ नयेत असे हे 2 दिवस कोणत्याही स्त्रीला टाळता येत नाहीत. महाराणी सुनयनाही सीतेचा आणि उर्मिलेचा विवाह काही काळातच होणार आहे या विचाराने दुःखी झाल्या. देवी, एक प्रश्न विचारू? अवश्य. विवाह झाल्यावर तुम्हाला किती काळ माहेरची आठवण येत राहिली? आठवण आजही येतेच नाथ. कोणतेही दुःख आयुष्यभर आपल्यासहच प्रवास करते. मात्र त्याची सवय झाली की दुःखाचे महत्त्वही आपोआप कमी होऊ लागते. स्त्रीच्या आयुष्यात अशी असंख्य दुःख वावरतात, पण आम्हाला दुःखाची सवय झाली आहे, ती आता तुम्ही सुद्धा करून घ्या. विश्वाचे चक्र सुरू राहावे म्हणून विवाह संस्कार महत्त्वाचा आहे, मान्य. मात्र या वेदनावर उतारा काय? मला विचारलं म्हणून मी माझा अनुभव सांगते. मी दुःखाची सवय होते असं म्हणाले, मात्र मी प्रीतीची आणि सहजीवनाचीही सवय होऊन दिली नाही. कारण एखाद्या गोष्टीची सवय होताच तिचे महत्त्व कमी होते. ती गोष्ट दूर गेल्यावरच तिचे महत्त्व पुन्हा लक्षात येते. प्रेम ही मानवी जीवनातील एकमेव रमणीय गोष्ट असावी. सुनयनेच्या उत्तराने जनक काहीसे गोंधळले. अर्थात प्रत्येक दिवशी प्रीतीची एक वेगळी छटा अनुभवता येते, त्याप्रमाणे दुःखाच्या अनेक छटा नसतात. प्रीती आणि सहजीवनच आयुष्य रमणीय करत असावे. त्यामुळे पूर्वजांनी सहजीवनाला अधिक महत्त्व दिले असावे. जनक शांत होऊ लागले. त्यांचे मन पुन्हा आठवणीत रमले. देवी, आपल्याला एकाच वर्षी 2 कन्यारत्न लाभली ते वर्ष आठवा. आधी सीता आणि मग उर्मिला. दोघी स्वभावाने अत्यंत वेगळ्या, मात्र दोघीही विचारी, समंजस आणि ज्ञानवंत आहेत. हो, उर्मिला जितकी अतिउत्साही, सीता तितकीच शांत. उर्मिला जितकी जिज्ञासू, सीता तितकीच स्वयंपूर्ण. मात्र दोघींना कधीही संपत्तीचा लोभ किंवा सामर्थ्याचा गर्व जडला नाही. त्या दोघी संयमी आहेत. त्या निश्चितच सुखाचा संसार करतील. देवी, सीतेकडे माझे अधिक लक्ष लागले आहे हे पाहून उर्मिला निराश होणार नाही ना? ती समंजस आहे असं तुम्हीच म्हटलात, ती कशाला निराश होईल? सीतेचा विवाह झाल्याशिवाय तिचा विवाह होणे नाही. त्यामुळे स्वाभाविकपणे आपण प्रथम सीतेकडेच लक्ष द्यायला हवे. उर्मिलेचा विवाह तिच्यानंतर वर्षभरात कधीही करता येईल. खरंच बरं झालं आपल्याला 2 मुली आहेत. अन्यथा एकीचा निरोप घेतल्यावर अकस्मात एकांताने आणि दुःखाने आपल्यावर आघात केला असता. तो सावरण्यासाठी उर्मिला आपल्याजवळ असेल किमान वर्षभर.
उर्मिलेनंतर मांडवी आहे, तिच्यानंतर श्रुतकीर्ती जाईल. त्यामुळे आपल्याला दुःख सावरण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. एक मात्र अवश्य होईल. इथे सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या चौघींना एकत्र राहण्याची सवय झाली आहे. या चारही बहिणी पुन्हा एकत्र येऊ शकणार नाहीत. ही बाब अत्यंत वेदनादायी आहे. होय, आपण असे स्थळ पाहू जिथे सीतेला फारसा एकटेपणा जाणवणार नाही. एखाद्या भरलेल्या राजप्रासादात ती गेली की आपल्याबाबत विचार करण्यासाठी तिला वेळच मिळणार नाही. तुम्ही म्हणत आहात तसंच होऊ. या दोघींचा विवाह होताच आपल्याला राज्याचा उत्तराधिकारी ठरवावा लागेल. याबाबत तुझे मत काय आहे? महाराजांनी विषय बदलला. आपला वंश वाढवण्याकरता एखादा पुत्र दत्तक घेणे क्रमप्राप्त आहे. कारण आपल्याला आणि राजकुमार कुशध्वज यांना कन्याच प्राप्त झाले. वंश वाढवण्याकरता आपल्याला वेगवेगळ्या पर्यायांचा विचार करावा लागेल. देवी, मी राजकुमार कुशध्वज यांनाच हे राज्य देण्याचा विचार करत आहे. आपल्याला विवाहानंतर तात्काळ अपत्यप्राप्ती झाली नाही. मात्र कुशध्वजाला विवाहानंतर लगेचच दोन कन्यारत्न लाभली. त्याला तिसरे अपत्य होणे शक्य आहे. पुढे उत्तराधिकारी कुणास करायचे हे त्यानेच विवेकाने ठरवावे असे मला वाटते. अतिशय उत्तम विचार आहे. राजकुमारही तुमच्याप्रमाणेच न्यायाचे राज्य प्रस्थापित करतील यात कुणालाही शंका नाही. तसेच त्यांनी इतक्यात वानप्रस्थ स्वीकारण्याची गरज नाही. सुनयनेने संमती दर्शवली. होय, त्यामुळेच राज्य कुशध्वजाला द्यावे असे मला वाटते. योग्य वेळ आली की आपण याबाबत चिंतन करू. मी केवळ मनोरथ तुम्हाला सांगितला. सर्व काही कसे वेगाने बदलत आहे, पण आपण आता सीतेच्या विवाहाकडे अधिक दुर्लक्ष करू नये. महाराज, ती योग्य वयात आहे, त्यामुळे तिचा विवाह आता शीघ्रताशीघ्र व्हावा. खरे, तिचे आता मी विवाहाबाबत एक निर्णय घेतला आहे, मात्र अद्याप तुला सांगितला नाही. विवाहाबाबत निर्णय? होय, तिचा विवाह आपण सामान्य पद्धतीने करू नये असे मला वाटते. मग तुमच्या मनात असे काय आहे? सुनयनेने उत्सुकतेने विचारले. जनक उत्तरले, स्वयंवर. सीतेच्या स्वयंवराची गोष्ट ऐकूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.